पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 3, श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा. अर्जुन वाच, ज्यायसी चेत्कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन, तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कमळापती. तेत कर्माने करता वरीचिना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी, तरी माते केवी श्री हरे म्हणजे पार्था संग्रामो करे, हे लाजसीना माघोरे कर्मी सुता. हा गा कर्म तुझी आशेष निराकरिसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसे. तरी हेची विचारे ऋषिकेशा, तू मानुदेशी कर्मलेशा, आणि येसनी हे हिंसा करवितासी. व्यामिश्रेण वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे, तदेकं वद निश्चित्य यं श्रोष्यमाप्नुयाम्. देवा तुवाचे ऐसे बोलावे, तरी आम्हा नेनते काय करावे. आता सपेल म्हणपा आगवे वेकाचे, हगा उपदेशी जरी ऐसा, तरी प्रभंशो तो कैसा. आता पुरला आम्ही दिवसा आत्मबोधाचा. वैगुपत्य वारुणे जाये, मग जरी आपणाशी विश्वसुये, तरी रोगिया कैसनी जे सांगे मज. जसे आंधळे सुईजे आवाटा, का माजवंदीजे मरकटा, तैसा उपदेश हा गोमटा वडवला आम्हा. मी आधीची काही नेने, वरी कवळील मोहे येणे, श्रीकृष्णा वेकू या कारणे पुसला तुझ. तव तुझी एक एक नवाये, येत उपदेशा माझी गोवाये, तरी अनुसरलिया काही ऐसे कीजे. आम्ही तनु म्हणून जीवे तुझ्या बोला वटंगावावे, आणि तू वाचे ऐसे करावे तरी सरले म्हण. येता ऐसे परी बोधिसी, तरी निके आम्हा करिसी, हे ज्ञानासी आस काईसी अर्जुन म्हणे. तरी ये जाणीवेची तरी सरले, परी आणखी कसे झाले, जे तिथे हे ढवळले मानस माझे. तेव्हा श्रीकृष्ण हे तुझे चरित काही नेनिजे, जरी चित्त पाहसी माझे ये निमिषे. ना तरी जकवे तू आसी माते, की तत्वाची कथले ध्वनी ते, हे अवगमिता निरुते जाणवेना. म्हणून ऐके देवा हा भाव आता न बोलावा, मग वेकू सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे, परियसा आहे निके परियसे, श्रीकृष्णा बोलावे तुवाय तैसे एकनिष्ठ. देखे रोगा ते जिनावे, औषध तरी देयावे, परिते आरुतचे व्हावे मधुर जैसे.
तसे सकाळ भरीत तो सांगावे उचित परिबोधे माझे चित्त जया परे. देवा तुझेसा निज गुरु आजी आर्थी धनी का न करू येत भिडकवनाची धरू तू माय आमुची. हागा कामधेनूचे धुवते दवे झाले जरी आपते तरी कामनिका तेथे वानिकीजे. जरी चिंतामणी हाता चढे तरी वांची कवन साकडे का आपलुनी सुरबाडे इच्छावेना. दिका अमृत सिंधू ते ठाकावे मग तहानाची जरी फुटावे तरी सायसुका करावे मागील ते. तसा जन्मांतरी भोवती उपासासी लक्ष्मीपती तू देवी आजी हाती झालासी जरी तरी आपुल्या सवेशा कान मागावसी परेशा देवा सकाळू हा मानसा पाहलासे. देखे सकाळर्थीचे जे आले आजी पुन्हा यशासी आले हे मनोरथ झाले विजय माझे. जिजी परमंगळ धामा सकळ देव देवोत्तमा तू स्वाधीन आजी आम्हा म्हणून या. जसे मातीच्या ठाये अपत्या अनवसरू नाही तन लागून पाहे ज्या परे तसे देवा तू ते पुशी तसे आवडे ते आपले आते कृपानिधी. तरी परात्रिकी हित आणि याचिता तरी उचित ते सांगे एक निश्चित पार्थ म्हणे. श्री भगवान वाच. लोकेस्मिन् द्विधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. या बोला श्री अच्युतू मनसे विस्मतू अर्जुना ध्वनितू अभिप्रावो. जे बुद्धियोगू सांगता सांख्य समस्त संस्था प्रगटली स्वभावता प्रसंगे आम्ही तो दिशुतो नेनसीची म्हणून शोभलासी वायांची तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही अवधारी श्री श्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा मजची पासून प्रगटा अनादिसिद्धा. एकू ज्ञानयोगू म्हणिजे जो सांख्य अनुष्ठिजे जे तो ओळखासवी पाविजे तदरूपता. एकू कर्मयोगू जाण जे साधक जन निपुण होण्या निर्वाण पावती वेळे. हे मार्गू तरी दोन्ही परिकोटती निदाने जशी सिद्ध साध्य भोजने तृप्ती एक का पूर्वापा सरिता भिन्न दिसती पाहता मग सिंधू मिळणे ऐक्यता पावती शेके. तसे दोन्ही मते सुचित एका कारणाते परी उपासती ते योग्य ते आधीनासे. देखे उत्पलवना सरिसा पक्षी काळासी झोंबे जैसा सांगे नरू केवी तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे ढाळे केऊ तिने एके वेळे त्या मार्गेचे बळे निश्चित ठाकी. तसे देखपा विहंग ममते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सगळे मोक्षाते आकळीते. येर योगी कर्माधारे मी त्याची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होते.
न कर्मणामनारंभान् नैष्कर्म्य पुरुषोऽनुष्ठियते। न च संन्यासनादेव सिद्धिं समधिगच्छति। वाचोनी कर्मारंभ उचित न करिताची सिद्धवत। कर्महीना निश्चित होईजेना. का प्राप्त कर्म सांडिजे इथून निर्नाश कर्म होईजे. हे अर्जुना वाया बोलजे मूर्खपणे. सांगाई पलितीरा जावे ऐसे व्यसन का जेथ पावे. ते नावे ते त्या जावे घडे केवे. ना तरी तप्ती इच्छिजे तरी कैसे ने पाकू न कीजे. की सिद्धही न सेविजे केवी सांगे. जव निरार्थता नाही तो व्यापारोसे पाहे. मग संतोषीचा ठाई कुंठे सहजे. म्हणून ऐके पार्था जाया निष्कपदी असता तया उचित कर्म सर्वथा त्याजे नोहे. आणि आपले चाडे आपादिले हे मांडे की त्याले कर्म सांडे ऐसे आहे. हे वायासी सैरा बोलीजे उकलू तरी देखुनी पाहिजे. परित्याजिता कर्म त्याजे निभ्रंत माने. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत कर्मकृत्. कारते ह्यवशं कर्म सर्व प्रकृतिजै गुणैः. जो प्रकृती अधिष्ठान तो सांडे मांडे हे अज्ञान. जे चेष्टा ते गुणाधीन अपैसे असे. देखे कर्म जेतुले ते सगळे जरी ओसंडिले तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. सांगे श्रवणे एकावे ठेले की तेज गेले. हे नासा रंध्र बुझाले परिमळून घे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 3 ओवी क्रमांक 1 ते ओवी क्रमांक 55 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.